सर्वांना माहिती पाहिजे अशा काही गोष्टी आपल्याला हे माहिती आहे का? स्क्रीनवरती दिसत आहेत आपल्याला मैलाचे दगड, ज्याला आपण Milestone म्हणतो. एक रेक्टँगल शेप खाली असतो आणि एक आर्क असते वरती. रेक्टँगल शेप हा व्हाईट कलरचा असतो, त्याच्यावरती ब्लॅक कलरनी मार्किंग केलेलं असतं, गावाचं नाव लिहिलेलं असतं आणि किलोमीटर लिहिलेलं असतं. आणि वरची जी कॅप आहे त्या कॅपला मात्र प्रत्येक वेळेला आपल्याला वेगवेगळे कलर दिसू शकतात. कुठले कलर आहेत आणि ते काय इंडिकेट करतात? सगळ्यात पहिला कलर आहे येलो, जो nationalHighway साठी वापरला जातो. म्हणजे याचा अर्थ व्हाईट बॅकग्राऊंड वरती ब्लॅक कलरनी तुम्हाला किलोमीटर दिसतात आणि वरची जी कॅप आहे ती जर येलो असेल तर तो highway कुठला असला पाहिजे? national highway, राष्ट्रीय महामार्ग. दुसरी कॅप आहे बघा ग्रीन, आणि याच्यामध्ये परत तेच रिपीट होतंय, फक्त कॅप वेगळी आहे, ती आहे ग्रीन कलरची. जर तुम्हाला ग्रीन कलरची कॅप दिसले तर तो रस्ता जो आहे तो आहे राज्य महामार्ग किंवा ज्याला आपण म्हणतो StateHighway. त्यानंतर आहे बघा पर्टिक्युलर ब्ल्यू किंवा ब्लॅक कलरची, डेफिनेटली ब्लॅक कलरची जास्त वापरतात. स्पेसिफिकली याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट रोड हे कव्हर होतात, मेजर डिस्ट्रिक्ट रोड ज्याला म्हणतो. आणि शेवटी आहे तुमची रुरल रोड किंवा ग्रामीण भागामधले रस्ते, त्याच्यामध्ये ऑरेंज ही कॅप वापरले जाते स्पेसिफिकली पर्टिक्युलर या Milestone वरती. ह्या गोष्टी तुम्हाला माहिती असल्याच पाहिजे. धन्यवाद.